अरे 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 अरे, एकदम खतरनाक अशी झणझणीत मिसळपाव खायची काय? तर मग वाट कशाला बघताय, चला बनवाय चालू करू. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅस पेटवायचा. गॅसवरती एक पॅन ठेवायचा. पॅनमध्ये आपलं सुकं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं. सुकं खोबरं आहे ते व्यवस्थित लाल खोबरं आपलं भाजलं आहे, ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आपलं खोबरं भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं. त्याच पॅनमध्ये थोडं तेल टाकून अद्रक लसूण पण टाकून घ्यायचं. बारीक केलेला त्यात अद्रक आणि लसूण भाजलं की त्यामध्ये एक टमाटर टाकायचं. तर तुम्ही बघू शकता आपण टोमॅटो व्यवस्थित भाजला आहे. तर आपण काढून घेऊया आता. चला मग आपण हे बारीक करून घेऊया. एक मोठी कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं. जास्त तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. व्यवस्थित भाजलं की त्याच्यामध्ये धनेपूड मोठा चमचा, हळद पावडर, गोडा मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचा. हे एकदम मिक्स करून घ्यायचं. मसाले व्यवस्थित भाजले की त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. सगळं व्यवस्थित भाजलं की त्यामध्ये आपण जे उकडलेले मटकी आहे ते टाकून द्यायचे त्यामध्ये.
एकदम मिक्स करून घ्यायचं. थोडं जास्त पाणी ओतायचं मिसळला. एक दहा मिनटं दणकून उकळून द्यायची. तर तुम्ही बघू शकता की आपली मिसळ एकदम तयार झाली आहे. कशी आहे तरी. शिजलेली मटकी, तर्री, थोडासा कांदा, कोथिंबीर, पाव. तर तुम्ही बघू शकता आपली अशी झणझणीत मिसळ तयार आहे. तर या खायला.